कर्तृत्वानं सिद्ध करणारे राष्ट्रीय नेते सुशीलकुमार शिंदे साहेब, त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्याचं खासदारकीचं खऱ्या अर्थानं सत्याला स्मरून आणि सेवेला व्रत आचरून ज्यांनी खासदारकी सांभाळली, खासदारकी निभवली, ते तरुण अशा प्रकारचे नेते सन्माननीय ओमराजे निंबाळकर, धाराशिवचा तरुण तडफदार अशा प्रकारचा आमदार नेता, आंदोलनं उपोषणं मोर्चाद्वारे जनतेचे प्रश्न हाताळणारा, संबंध चव्हाट्यावर मांडणारा सन्माननीय अशोकराव, त्याचबरोबर या समारंभाला उपस्थित अनेक मान्यवर, त्यामध्ये रयत शिक्षण संस्थेचा ध्येयवाद भाऊराव अण्णांच्या व्यक्तित्वाशी ध्येयवादाशी एकरूप होणारे प्रशासकीय अशा प्रकारचं आदर्श मॉडेलचं दळवी मॉडेल हे सिद्ध करणारे सन्माननीय चंद्रकांतजी दळवी, मराठवाड्याची हजारो विद्यार्थ्यांचा पालकत्व ज्यांनी सिद्ध केलं, ज्यांनी अर्थपूर्ण केलं ते सन्माननीय भाऊसाहेब जाधव, या समारंभाला उपस्थित संबंध पुण्याचा सांस्कृतिक चेहरा सन्माननीय गोयल साहेब, सांस्कृतिक आणि संत विद्यापीठ उल्हासदादा पवार, पानिपतच्या संग्रामापासून ते शिवाजी महाराजांच्या इतिहासापर्यंत सबंध महाराष्ट्राला भिडवणारे, घेऊन जाणारे एक वस्तुनिष्ठ अशा प्रकारचे कादंबरीकार, कलावंत, श्रेष्ठ अशा प्रकारचे अभिजात कादंबरीकार विश्वास पाटील, या समारंभाला उपस्थित अनेक मान्यवर, त्यामध्ये संयोजनामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, ज्यांनी एक चतुर्थांश जग पूर्ण पाहिलं, अनुभवलं आणि संबंध त्या देशाच्या संबंध नकाशा पाहून, माणसं बघून आपल्या आयुष्यामध्ये सुधारणा केली, गायडन्सचा संबंध प्रयत्न केला, जनता आणि नेता याच्यातला समतोल आणि साधण्याचा प्रयत्न ज्या सचिन इटकरांनी केला ते कुशल संयोजक आणि आमच्यासारख्या बापाला आधार देणारे, बापाला बाप मानणारे अशा प्रकारची एक अत्यंत सोज्वळ, सात्विक अशा प्रकारचं उमलतं सांस्कृतिक नेतृत्व सचिन इटकर, आमचे पुण्यातल्या सांस्कृतिक संवादामध्ये आघाडीवर असणारे, डाव्या उजव्यांना दोघांनाही संवादामध्ये रमवणारे आमचे सुनील भाऊ महाजन, त्याचबरोबर शून्यापासून अत्यंत टोकाला वैभवापर्यंत जाऊन पोहोचलेले आणि सांस्कृतिक संचितामध्ये रममाण झालेले आमचे रवींद्र रवी डोमाळे, मित्र हो, या संबंध कार्यक्रमामध्ये आपण वेगवेगळ्या धर्माचे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या शहरातून, खेड्यापाड्यातून जैन धर्म, हिंदू धर्म, बौद्ध धर्म, मुस्लिम धर्म, ख्रिश्चन धर्म अशा अनेक सर्व धर्माचे प्रतिनिधी, शीख धर्म अशा सर्व संस्थांचे, पंच्याहत्तर संस्थांचे पदाधिकारी आणि महाराष्ट्रातील सर्व प्रतिनिधी, मी सर्वांना मी वंदन करतो, अभिवादन करतो. आणि पवारसाहेब आणि सुशीलकुमार शिंदे साहेबांचा आशीर्वाद या शुभप्रसंगी मला मिळाला, आम्हा दोघांनाही मिळाला, आमच्या कुटुंबाला मिळाला, याबद्दल मी धन्यता व्यक्त करतो. मित्र हो, पवारसाहेब म्हणजे महाराष्ट्राच्या काळजातील संवेदना, पवारसाहेब म्हणजे मराठी मातीचा बुलंद आवाज, पवारसाहेब म्हणजे मराठी मातीचं भूषण. अशा प्रकारच्या या त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वर्षाच्या ज्याला लोकांनी त्यांच्या पुतण्याने त्यांना घरी बसा म्हणून सांगितलं, पण अजूनही घरी बसत नाहीत. ज्यांचं घर भारत आहे, भारताचा नकाशा आहे, त्यांची घराची कल्पना ही चार भिंतीची नाही, तर महाराष्ट्राचा भूगोल आणि इतिहास ओलांडून संबंध जगाच्या इतिहासापर्यंत आणि भारताच्या नकाशाच्या घरापर्यंत पोहोचलेले पवार साहेब आणि सुशीलकुमार शिंदे साहेब हे तर राष्ट्रीय एकात्मत्वाचं प्रतीक. अशा प्रकारची सुंदर माणसं आणि सोज्वळ अशा हसरी माणसं ही आज या कार्यक्रमाला हजर आहेत. यापेक्षाही अधिक महत्त्वाचं म्हणजे आपल्या रूपानं मी अगोदर प्रामाणिकपणे सांगतो की अनेक फ्लेक्स लागले, अनेक प्रचार लोकांनी केला, वेगवेगळे गाणी गायली, वेगवेगळे घोषणा दिल्या. इथे नडगमसारखा हा आमचा बुद्धिस्ट माणूस बुद्धाची एवढी मोठी मूर्ती मला देतो, याच्याबद्दल मला अत्यंत कृतज्ञता आहे. विठ्ठल गायकवाडासारखे माणूस, रात्री बारा वाजता साडेबाराला एक फोन आला विठ्ठलचा, पुन्हा सहाला फोन आला. रात्रभर ही माणसं जागतात. मी यांचा कोणीच नातेवाईक नाही, यांच्या धर्माचा पण माणूस नाही मी, आणि म्हणून माझ्या भूमिकेची पावती म्हणजे आपण सगळं हे संबंध सांस्कृतिक पावती आहे, आणि म्हणून मी प्रचंड समाधानी आहे. या समारंभाला उजवे आणि डावे प्रतिनिधी सगळे हजर आहेत. जरा डावे जास्त आहे, पुरोगामी जास्त आहे, हे मला मान्य आहे, पण मी डाव्या आणि उजव्याला सांधणारा मधला दुवा आहे. डाव्याचं चुकलं तर डाव्याचं चुकलं म्हणणार, उजव्याचं चुकलं तर उजवं उजव्याचं चुकलं म्हणणार. कारण धर्म हा आक्रमक झाला की तो धर्म शुद्ध राहत नाही, तो अशुद्ध धर्म होतो. कर्मकांडात्मक धर्म हा अधर्मच आहे. आणि म्हणून सत्याला स्मरण करून साहित्य लिहिणं, संस्कृती जगवणं, नीतिमत्ता जगवणं हे फार आवश्यक आहे. पण आजकालच्या सबंध महाराष्ट्रातलं राजकारण असो, देशातलं राजकारण असो, जगातलं राजकारण असो, हे उजव्या कडेनं उजव्या लाईननं चाललेलं राजकारण आहे. सर्व सर्व युद्धखोर, महायुद्धखोर अशा प्रकारचे हिटलर, नवीन हिटलर जन्माला आलेले आहेत. हिटलर मेला या या सत्यावर माझा विश्वास नाही. हिटलरची नवीन आवृत्ती ट्रम्पच्या रूपानं, पुतीनच्या रूपानं, जिनपिंगच्या रूपानं आजही जिवंत आहे. आणि म्हणून जग बेचिराग झालेलं आहे. आठशे कोटी मानवता बेचिराग आहे, अशांतता आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये अस्वस्थता आहे. भारतात आहे, पाकिस्तानमध्ये आहे, चीनमध्ये आहे, जगातल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये आहे. हे राजकारणी लोकच इतके म्हणजे अशा प्रकारचं सत्ता ही सत्याचं साधन असली पाहिजे. आता ती साध्य स्वतःच झालेली आहे. आणि म्हणून संस्कृतीचे चारित्र्य, देशाचं संबंध एकात्मता, संविधानाचं पावित्र्य धोक्यात आलेल्या कालखंडामध्ये संबंध देशाच्या संबंध इतिहासाचा इतिहास, देशाचा इतिहास काळवंडतो आहे, देशाचं वर्तमान भयभीत आहे. आणि म्हणून भविष्य सुद्धा मला लोकशाही मेली तर डेंगण्यामारी असं नामदेव ढसाळ म्हणाला होता, त्याची मला आठवण होते. आणि म्हणूनच या सर्व पातळीवरती विचार करताना अत्यंत दुर्मिळ अशा प्रकारची जी साहित्यिक भूमिका आहे, जी वैचारिक भूमिका आहे, जी सत्यनिष्ठ भूमिका, साहित्यिक ही फार गडबड घोटाळा करतायत, साहित्यिक इमानदार राहिले नाही. राजकारणीच फक्त लोकशाहीशी आणि संविधानाशी बेईमानी करतात असं नाही, साहित्यिक सुद्धा बेईमान आहे. आणि बेईमानाची संख्या वाढलेल्या काळामध्ये इमानदारांच्या संबंध या संबंध पातळीवरती आपण सगळे इथे जमलेलो आहोत. आणि म्हणूनच इमानदारीचा प्रश्न मला महत्त्वाचा वाटतो. संस्कृतीशी इमानदारी, खऱ्या धर्माशी इमानदारी, संविधानाशी धर्मा अशा इमानदारी, खरं म्हणजे धर्मनिरपेक्ष अशा प्रकारची संस्कृती निर्माण करणं हे सर्व राजकारणी लोकांचं पहिलं कर्तव्य होतं. ते कोणीच पार पाडलेलं नाही. संविधान संस्कृती जन्माला या देशात आलीच नाही, म्हणून तर त्याची फळं आपण भोगतो आहोत. भ्रष्टाचार, दुराचार, अत्यंत शंभर पिढ्याची सोय कशाला करायला पाहिजे? पण शंभर पिढ्याची सोय अगोदर स्वतःचा स्वार्थ, नंतर पक्षाचा स्वार्थ, आणि नंतर मग देश, नंतर मग विश्व. ही विश्वात्मक अशा प्रकारची विकृती वाढलेल्या काळामध्ये मला अजून मी अस्वस्थ होतो. खरं म्हणजे मी वारसदार आहे, मी बुद्धाचा वारसदार आहे, मी मोहम्मद पैगंबराचा वारसदार आहे, मी महावीर जैना जैनांचा महावीर मी वारसदार आहे, मी कबीराचा वारसदार आहे, मी तुकारामाचा वारसदार आहे, मी बिरसा मुंडाचा वारसदार आहे, मी बाळूमामा बाळूमामा धनगरांचा वारसदार आहे, मी संबंध ज्ञानेश्वराचा वारसदार असा इमानदार अशा प्रकारचा वारसदार आहे, मी आगरकरांचा वा अभिजन आणि बहुजन हे कशासाठी आहे? अभिजन महापुरुष नसतात का? अभिजनामध्ये जन्माला येणारा माणूस हा जातनिष्ठ असतो आणि बहुजनातला माणूस हा जातनिष्ठ नसतो का? खरं तर जातीनिष्ठता ही बहुजनालाही मारक आहे आणि अभिजनालाही मारक आहे. आणि म्हणून सर्व पातळीवरती अभिजन आणि बहुजनाचा संवाद होण्याची गरज आहे. भाजप आणि काँग्रेसवाल्यांचा संवाद होण्याची गरज आहे. मला पवार साहेबांचं मला विशेष वाटलं, पहलगामचा हल्ला झाला, पवार साहेब धावून मोदीच्या मदतीला गेले, त्यांनी बोट धरलं आणि त्यांनी सोडलं, इमानदारी त्यांच्या त्यांच्यावर राहिली.
परंतु पवारसाहेब मात्र राष्ट्राला जागले आणि त्यांच्या संबंध मदतीला धावून गेले. पंतप्रधान पंतप्रधानाच्या मदतीला धावून जाणारे मतभेदात्मक पवार साहेब. दुसरी एक मला महत्वाचं वाटलं, हिंदी संबंध आत्ता अलीकडल्या काळामध्ये हिंदीचं श्रेष्ठ सक्ती नको असं म्हणणारे पवार साहेब, हिंदीचा द्वेषही नको, हा विवेकशुद्ध अशा प्रकारचा विचार जगा संबंध देशाच्या पातळीवरती फक्त आणि फक्त पवार साहेबांनी मांडला. आणि म्हणून ए आयचं तत्व तंत्रज्ञान शेतीमध्ये वापरणारे, नाटक सिनेमा संगीतावर प्रेम करणारे, कलावंतांना साहित्यकारांना न्याय देणारे, चिखलामध्ये पायामध्ये रुतून शेतकऱ्यांना न्याय देणारी ही अत्यंत अराजकीय भूमिका, जी सांस्कृतिक भूमिका जगली पाहिजे, असा नेता यशवंतरावाच्या नंतर मला शरद पवारांच्या रूपानं दिसतो, सुशील कुमार शिंदेच्या रूपानं दिसतो मला. आणि अशी माणसं जर आहेत म्हणून तर पंच्याहत्तरीच्या कार्यक्रमाला मी तयार झालो, नाहीतर जर हे दोन नेते नसते तर महाराष्ट्रात आणि देशात एकही नेता माझ्या पात्रतेचा, म्हणजे माझा सत्कार करावा असा पात्रतेचा नाही. पवार साहेबांचे आणि शिंदे साहेबांचे काही पक्षाचे मतभेद असतील, माझेही काही मतभेद जरूर असतील, पण मॅक्झिमम पातळीवरती विवेकानं जगणारी, विवेकानं राजकारण करू पाहणारी, विवेकानं संस्कृतीचं विश्लेषण करणारी अशी माणसं फार कमी आहेत आणि ती कमी राहिलेली आहेत. म्हणून तर साहित्यिकांनी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदर सांस्कृतिक या क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये अगोदर नीट पाहावं, अभ्यास करावा की आपल्या पात्र आपल्या पात्रतेला न्याय देणारा अशा प्रकारचं वयच नव्हे तर त्याची भूमिका सुद्धा शुद्ध असली पाहिजे. अशा प्रकारचा नेता जर कोणी असेल तर त्याच्याकडून सत्कार करून घेण्यामध्ये समाधान आहे. आणि मी आज पूर्णपणे फक्त पवार साहेबांनी राखीव जागांचं स्त्रियांना दिले असं नाही, त्यांनी ते राजकारणाच्या बाबतीत केलंच, स्त्रियांना न्याय दिला, पण माझी बायको मला काळजीने तिथे समोर बसलेली आहे. सत्काराच्या वेळेला मी बोलवणार होतो, पण पवार साहेबांनी जाणीवपूर्वक खाली मला नाव दाखवलं की हे कुठे आहे म्हणले, म्हणून समोर बसले, बोलवा म्हणले इकडे. नवरा बायकोची भेट घडवून आणणारा, दोन दोन बायकाचे मंत्री आता इथे मंत्रिमंडळात होते, सुदैवान मला एकच बायको आहे. तर मित्र हो, मी फार इमोशनल झालेलो आहे, मुळातच भावनाशील आहे. आमच्या सचिनदानी खूप आज लेख लिहिला, आमच्या विजय बाविस्करांनी दिल्लीपर्यंत पोहोचवलं. दिल्लीच्या वासनिकांचा फोन आला, डॉक्टर ते म्हणजे तुमचा लेख इथं, त्यांचा लेख इथं छापलेला आहे कोल्हापूर साईडला, सगळ्या महाराष्ट्रातले सगळं त्यांनी दिलेलं आहे. मठाची मुलाखती मला आवडली. आज असा न्याय देणारी माणसं आहेत. पत्रकारिता अजून अजूनही पत्रकार पूर्णपणे विकलेले नाहीत.
अजूनही सत्याला जागणारी पत्रकार मंडळी आहे, अजूनही पुढारी मंडळी अत्यंत प्रामाणिक आहेत. ही दोन्ही मंडळी तरुण आहेत, ओमराजे निंबाळकर आणि आमचे कैलास पाटील, ही अत्यंत तडफदार. यांची टी व्हीवरती मी संबंध ते आंदोलनं पाहिली तेव्हा मला जाणवलं की हा उस्मानाबादचं पाणी, धाराशिवचं पाणी. मित्र, मी बुद्धाचा वारस आहे, मी महावीराचा वारस आहे, मी सर्व महापुरुषांचा सारांश आहे. आणि म्हणून या सारांशाच्या पातळीवरती विचार करताना आपण सर्व जाती धर्माचे लोक इथे आलेले आहात, मंचावरती आहात, आपण आहात. एका जातीचा मला भयंकर मला विटाळ होतो. कोणत्याही एक जात म्हणले की मी जात नाही, मी त्यांच्या समारंभाला सुद्धा जाऊ शकत नाही, माझी इच्छा होत नाही. एक पक्षही मला चालत नाही. इथे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि आमचे गोयल साहेबांचा पक्ष आहे, त्यामुळे मी रमलेलो आहे, आता खूप चांगला रमलेलो आहे. अशा प्रकारच्या आपण सर्वांनी आशीर्वाद दिला. पंच्याहत्तर वाचलो, थोडक्यात वाचलो ते तुमच्या सेवेसाठीच वाचलेलो आहे. सगळ्यांनी शुभेच्छा देण्याची पद शंभर वर्ष जगावं असं म्हणतात, पण मी किती वर्ष जगतो हे मला माहीत नाही, मला ती कल्पना नाही. पण जे जगेन ते जनतेच्या विश्वासासाठी, जनतेच्या भल्यासाठी. विश्वशांतीचा विचार माझ्या डोक्यात आहे. मी आता एक जुलैपासून ते पुस्तक लिहायला सुरू करणार आहे. विश्वशांतता, विश्वमानवता, विश्वसंस्कृती, विश्व नागरिकत्व, विश्व साहित्य या संकल्पनेचा संबंध माझ्या डोक्यात एक प्रकाश पडलेला आहे आणि त्यामुळे हा पुस्तकाचा संबंध प्रकल्प संकल्प मी आपल्या समोर ठेवतो. आणि म्हणून आपल्या सर्वांना अभिवादन करताना माझी पाठीला आता बेल्ट आहे, मी वाकू शकत नाही, पण हा जो तुम्ही हार घातलेला आहे हा हार मंचावरचे सर्व मान्यवर आणि तुम्हा सर्वांना मी माझ्या कृतज्ञतेचं प्रतीक म्हणून मी अर्पण करतो. मी दंडवत घालतो तुम्हाला.
डॉक्टर सबनीस बोलताना गहिवरले, प्रेमाप्रती कृतज्ञता व्यक्त केली. पण खरंच अशा वेळेला जर आपल्याला रडू आलं तर अपराधी वाटायचं काही कारण नाही. आपल्या पाडगावकरांनी सुंदर ओळी लिहिल्या, त्यांनी असं म्हटलंय, लक्षात ठेवा, डोळ्यात जेव्हा आसवं असतात तेव्हाच माणसं माणसं असतात. मी यानंतर आदरणीय सुशील कुमारजी शिंदे साहेबांना मनोगत व्यक्त.